सहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सोलापूर शहरात हिंदू जन आक्रोश मोर्चा आणि सभेचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त निघालेल्या मोर्चातील काही हुल्लडबाज तरुणांनी कोंतम चौक परिसरातील काही दुकानांवर दगडफेक करून सोलापूर शहरातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु कर्तव्यदक्ष पोलिसांनी त्यांचा डाव हाणून पाडला. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाचे अभिनंदन करणारे आणि आगामी काळात टी राजासारख्या प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या व्यक्तींना प्रवेशबंदी करण्यासंबंधीचे निवेदन अल्पसंख्याक हक्क संघर्ष परिषद, जातीयंत संघर्ष समिती, डीवायएफआय अर्थात Democratic Youth Federation of India आणि कॉम्रेड गोदुताई परुळेकर गृहनिर्माण संस्थेच्या वतीने माजी नगरसेविका नलिनीताई कलबुर्गी आणि युसुफ मेजर यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाद्वारे सोलापूर शहर पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले. सोलापूर शहरात आलेल्या तेलंगणाचे आमदार टी राजा आणि आमदार नितेश राणे यांनी एका विशिष्ट समाजाला लक्ष्य करून वक्फ बोर्ड बरखास्त करण्याची भाषा केली. तसेच सोलापूर शहरातील हिंदू तरुणांची माथी भडकावणारे प्रक्षोभक वक्तव्य केले. त्यामुळे सोलापूर शहरात तणाव निर्माण झाला असून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचे काम स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणून घेणाऱ्या टी राजा आणि नितेश राणे यांनी केले. म्हणून अशा वादग्रस्त व्यक्तींना आगामी काळात सोलापूर शहरात प्रवेशबंदी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. सहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी निघालेल्या आक्रोश मोर्चात हुल्लडबाजी करून अनेक दुकानांची नासधूस करणाऱ्या कार्यकर्त्यांना अटक झाली आहे. मात्र त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी एका शिष्टमंडळाद्वारे पोलीस आयुक्त आणि अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली. निवेदन देण्यासाठी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आणि बौद्ध समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व जाती धर्मातील मानवतावादी विचारांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन समाजकंटकांविरुद्ध पाऊल उचलल्यामुळे याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. धर्माच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना सोलापुरात थारा नाही जणू असा संदेशच अल्पसंख्याक हक्क संघर्ष परिषद, जातीयंत संघर्ष समिती, डीवायएफआय आणि गोदुताई परुळेकर संस्थेच्या कार्यकर्त्यांनी दिला. प्रसारमाध्यमांशी बोलताना रेनगरच्या चेअरमन कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी यांनी पोलिसांचे आभार मानून सोलापूरकरांनी अशा प्रक्षोभक वक्तव्यांना बळी पडू नये असे आवाहन केले.
पोटामध्ये भाकरी मिळायला पाहिजे. किती तरुण मुलं आता भडकलेले आहेत, त्यांना समजवणारे लोक पाहिजेत. उलट हे तरुण मुलांचे डोके भडकण्यासाठी हे लोक येतात आणि त्रास सगळ्यांना होतो याचा. हे करणारे करून जातात, पण त्रास गरिबांना होतो आणि त्रास पोलीस खात्याला होतो. कारण एवढ्या जनतेमध्ये खूप पोलीस कमी आहेत, तरीसुद्धा ते आपले संरक्षण करतात, आपल्याला सुखाने ठेवतात. याच्याबद्दल परत एकदा त्यांचं आभार मानते.
तर युसुफ शेख मेजर यांनी सहा जानेवारी रोजी घडलेल्या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. त्याचबरोबर शिष्टमंडळात सहभागी झालेल्या विविध सदस्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
शहरामध्ये दोन दिवसापूर्वी ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती अल्पसंख्याक हक्क हक्क संघर्ष समिती, त्याचबरोबर जात्यंत संघर्ष समिती आणि डेमोक्रेटिक फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी आपल्या सोलापूरचे पोलीस आयुक्त आदरणीय माने साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाने आम्ही असं स्पष्ट म्हटलेलं आहे की सोलापूर शहरामध्ये ज्या पद्धतीनं जातीयवाद आणि धर्मीयवाद आणि सांप्रदायिकता पसरवण्याचा प्रयत्न चाललेला आहे ते पूर्णपणे रोखलं पाहिजे. आपला देश हा भारतीय राज्यघटनेवरती आधारित आहे. या देशामध्ये लोकशाही आहे, धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्षता आहे. ही जी मूल्य आहेत ही मूल्य जतन केली पाहिजेत आणि प्रत्येकाने राष्ट्रीय एकात्मतेला जर आपण पाळलीच पाहिजे. कोणी या जातीयतेच्या पद्धतीनं जर राष्ट्रीय एकात्मतेला नख लावत असेल तर त्याला त्या पद्धतीने उत्तर देण्याची तयारी आज जनतेने ठेवली पाहिजे. या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे ते अबाधित राखण्यासाठी ज्या पद्धतीने प्रशासन सहकार्य करत आहे त्या पद्धतीनं जनता सुद्धा त्याला सहकार्य केली पाहिजे आणि आपण सर्वजण राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक ऐक्यता जोपासली पाहिजे, हे आमचं आवाहन या ठिकाणी आम्ही करत आहोत.
याप्रसंगी रंगप्पा मरेड्डी, मॅरप्पा पंदेलुलू, इलियास सिद्दीकी, आसिफ पठाण, अखिल शेख, विक्रम कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, रफिक काझी, नरेश दुगाणे, दाऊद शेख, दीपक निकंबे, शंकर म्हेत्रे, सुनंदा बल्ला, फातिमा बेग, शकुंतला पाणीभाते, अमित मंचले, नरसिंग म्हेत्रे, युसुफ शेख, संजय ओंकार, श्रीकांत कांबळे, शहाबुद्दीन शेख, वसीम मुल्ला, आप्पाशा चांगले, हसन शेख, श्याम आडम, इतर महिला, पुरुष आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.